नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
आहेत, नवीन बंगले लोक बांधतात, राहण्याची स्थिती बदलते आणि याचा मला आनंद आहे. शेवटी राजकारण करायचं कसं? गेले अनेक वर्ष तुम्ही लोकांनी मला निवडून दिले. मी आता आठवत होतो इथं किती जणी नारळ फोडायला आलो असेल. 67 साली पहिल्यांदा, 71 साली निवडणूक झाली तेव्हा, 72ला विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा, 77 आलो, 80 आलो, 85 आलो, 90 आलो, 95 आलो, 2000 आलो आणि 2000 ते आजच्या तारखेपर्यंत चारदा इतक्यांदा मला नाही वाटते नारळ फोडायला एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल. हे जे मी करू शकलो ते सामान्य जनता आणि हनुमंताची कृपा. आणि त्यामुळे इथून कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे मिळतं, हा अनेक वर्षाचा अनुभव आहे. आणि म्हणून आज मोठ्या आनंदाने आम्ही सगळेजण इथं आलो, तुम्ही आला, तुम्हा सगळ्यांच्या अंतःकरणापासून.